नक्षल सप्ताहादरम्यान जहाल महिला माओवाद्याने गडचिरोली पोलिसांच्या समोर केले आत्मसमर्पण. शासनाने 2005पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत गडचिरोली पोलिसांच्या समोर आत्मसमर्पण केले आहे. त्याचबरोबर आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत 679 माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले आहे. आज दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी 11च्या सुमारास जहाल महिला माओवादी नामे तारा उर्फ शारदा उर्फ ज्योती दस्सा कुडमेथे, वय 28 वर्ष, राहणार नैनेर, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली हिने नक्षल सप्ताहादरम्यान गडचिरोली पोलीस दल व CRPF समोर आत्मसमर्पण केले आहे. सदर महिला माओवादी तिचे नाव तारा उर्फ शारदा उर्फ ज्योती दस्सा कुडमेथे असे असून ती सन 2016मध्ये अहेरी दलममध्ये सदस्यपदावर भरती होऊन 2018पर्यंत कार्यरत होती. 2018पासून आजपर्यंत ती भामरागड दलममध्ये कार्यरत होती. तिच्यावर 8 चकमकीचे गुन्हे दाखल असून 2016मध्ये कवठाराम जंगल परिसरात सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीमध्ये तिचा प्रत्यक्ष सहभाग होता. 2017मध्ये सेडा किष्टापूर जंगल परिसरात सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीमध्ये तिचा प्रत्यक्ष सहभाग होता. तिच्यावर एकूण 2 लाख रुपयाचे बक्षीससुद्धा होते, असे गडचिरोली पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.